छत्रपती शिवराय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेचे नेते आणि युवासेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने देसाई साहेब आदरणीय रावते साहेब आदरणीय राऊत साहेब गीते साहेब खैरे साहेब आणि सर्वच मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सहकारी बांधवांनो भगिनीनो आणि मित्रांनो आपल्या पक्षाचा हा एकोणसाठावा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने आपण सगळे लोक माझ्यासह आज आदरणीय उद्धव साहेब आपल्याला नेमकं कोणतं मार्गदर्शन करणार आपल्याला काय आदेश देणार वाकडे माझच नाही तर उभ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे गेल्या ह्या चार दोन महिन्यामध्ये देशामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटने संदर्भामध्ये नक्कीच उद्धव साहेब या ठिकाणी भाष्य करतील आणि त्यांनी केलंच पाहिजे कारण शेवटी उद्धव साहेबांचं भाषण उद्धव साहेबांचं भाष्य आणि सामना पेपर मध्ये राऊत साहेबांनी लिहिलेले अग्रलेख याच्यावर देशामधल्या विविध दे चॅनलवर त्या ठिकाणी चर्चा होतात तो लेख म्हणजे शिवसेनेचं मत शिवसेना पक्षप्रमुख यांचं मत अशा अर्थानं त्या ठिकाणी प्रत्येक वाक्याचा आणि प्रत्येक शब्दाचा त्या ठिकाणी अर्थ आणि अर्थ त्या स्क्रीनवर दाखवला जातो दा आणि त्याच्यावर चर्चा संवाद होत असतात बांधवनं भगिनीनो गेल्या अडीच तीन चार वर्षामध्ये आपल्या शिवसेनेवर अनेक प्रकारची संकट आली पस्तीस वर्ष ज्यांच्याबरोबर मैत्री झाली ज्यांचा महाराष्ट्रामध्ये नामोल्लेख सुद्धा नव्हता लवलेख सुद्धा नव्हता ते शिवसेनेच्या करंगडीला धरून केवळ महाराष्ट्राचे राज्यकर्ते झाले नाहीत तर देशाचे राज्यकर्ते झाले देशाचे राज्यकर्ते झाल्यानंतर ज्या मित्रामुळं ज्यांच्या विचारांमुळे ज्यांनी पहिल्यांदा या देशामध्ये दे हिंदुत्वाची भूमिका मांडली त्या शिवसेनेमुळं आज आपण देशाच्या तक्तावर बसलेलो आहोत देशाच्या राज्य गादीवर बसलेलो आहोत याच भान न ठेवता कैलासवाशी हिंदुदायी सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर हीच खऱ्या अर्थानं शिवसेना संपवण्याची वेळ आहे अशा प्रकारचा दुष्ट हेतू मित्रांनी म्हणजेच भारतीय जनता पार्टीने ठेवला आणि त्या भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की हीच खऱ्या अर्थानं शिवसेना संपवण्याची वेळ आहे आणि त्या वेळेला कुठलंही कारण नसताना दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीने शिवसेनेवरची युती तोडली युती तोडल्यानंतर आज देशातली त्यांची जेवढी जेवढी राज्य होती तेवढी तेवढी राज्य त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या पक्षाच्या विरोधात निवडणुकीला उतरवली अचानकपणे विश्वासघात केला एकाएकी निवडणूक लढण्याकरता म्हणून योद्धा म्हणून उद्धव साहेब त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरले आणि आपल्या सर्वांची छाती गर्वानं फुलून येईल एकट्याच्या बळावर उद्धव साहेबांनी त्यावेळेला त्रेसष्ट आमदार निवडून आणले हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे त्यानंतर युती करण्याकरता म्हणून महा मातोश्रीवर खेपा घालणारे अमित शहा आज देशाचे गृहमंत्री आहेत त्या ठिकाणी काय चर्चा झाली झाली नाही याचा उल्लेख स्वतः देवेंद्र फडणवीस आजचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये केला नंतर ते दोन हजार एकोणीस साली पलट पा बदलले पहिल्यांदा आज ते आपल्यावर आरोप करताना सांगतात तुम्ही हिंदुत्व सोडलं तुम्ही काँग्रेस बरोबर गेला पण ते ऐंशी तासाच सरकार आठवा सर्वांनी आपण देखील हो ला हो म्हणतो आणि त्यावेळेला पहिल्यांदा अजित पवारांबरोबर युती करून आघाडी करून जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिल्यांदा कोणी जर केला असेल आणि शिवसेनेच्या पार्टीमध्ये खंजीर काम कामदार कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीनं केलं देवेंद्र फडणवीसांनी केलं पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी केलं हे पुरस्कार आपलं पाप लपवून ठेवायचं आणि उद्धव साहेबांच्या आरोप करायचा आणि मग त्यांना धडा शिकवण्याकरता म्हणून त्यांचं ऐंशी तासामध्ये सरकार पाडण्यात आलं त्यानंतर उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये कोरोना सारखं संकट आलं कोरोनाच्या संकटातून कुठेतरी बाहेर पडतो ना पडतो महाराष्ट्र त्यावेळेला उद्धव साहेबांच्यावर एक खूप खूप मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली गेले अडीच तीन वर्ष तुम्ही बघा चारी बाजून उद्धव साहेबांची शिवसेना संपवण्याच काम सातत्याने केलं जात उद्धव साहेबांच्या सिलेबारांच्यावर कोणावर ईडी कोणावर सीबीआय कोणावर एस आय टी कोणावर इनकम टॅक्स कोणावर पोलिसी चौकशी अशा प्रकारच्या चौकशा लावून त्या ठिकाणी प्रत्येकाला नामोहरम करण्याचं काम हे सातत्याने गेले अडीच तीन वर्ष होतय काही लोक त्या ठिकाणी घाबरले आणि ते त्यांच्या जाऊन गोटामध्ये सामील झाले पण आज इथं व्यासपीठावर राऊत साहेबांसारखा एक योद्धा समोर बसलेला आहे त्यांनी परवानच्या दिवशी एक पुस्तक लिहिलं नरकातला स्वर्गातला नर्का, नरक नर नरकातला स्वर्ग स्वर्ग अशा पद्धतीचं त्याने एक पुस्तक लिहिलं मी आपल्याला कळकळीनं कल विनंती करणार आहे की आपण शिवसैनिकांनी ते प्रत्येकानं पुस्तक वाचलं पाहिजे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर एक योद्धा सुद्धा त्यांना कसा भारी पडू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ते पुस्तक आहे दुसरं पुस्तक अनिल देशमुख माजी गृहमंत्री ज्यांच्यावर शंभर कोटीचा आरोप केला गेला त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी डायरी ऑफ द होम मिनिस्टर म्हणून एक पुस्तक लिहिलं तेही पुस्तक आपण वाचलं पाहिजे आणि चार दिवसापूर्वी तुळशीदास भोईटेने लिहिलेलं पुस्तक त्याही प्रकाशन सोहळ्याला मला बोलवलं होतं त्यांनी लिहिलं भाजपा जिंकली उद्गार चिन्ह आहे आणि त्यानंतर भाजपा का कशी जिंकली म्हणून प्रश्न चिन्ह आहे एका वेळेला सहा महिन्यामध्ये जी तीन पुस्तकं प्रसिद्ध झाली ही पुस्तकं आपण शिवसैनिकांनी वाचली पाहिजे आजचा लढा हा रस्त्यावरचा लढा जरूर आहे परंतु आजची लढाई आहे ती सोशल मीडियाची आहे आजची लढाई आहे ती बुद्धीची लढाई आहे आणि बुद्धीची लढाई ही आपल्याला बुद्धीनेच लढून जिंकावी लागणार आहे आणि म्हणून अशा पद्धतीचं सगळ्या बाजूने असा उद्धव साहेबांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केला त्यांना गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न केला त्यांना खच्ची करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कुटुंबापासून नाना तऱ्हेचे आरोप करून त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल कि या सगळ्या प्रकारामध्ये सगळे प्रकार केले सगळ्या प्रकार अवलंबले सगळ्या प्रकारची सगळी सगळी जेवढी शस्त्र वापरली पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल कि एक दिवस सुद्धा उद्धव साहेबांनी यांच्या समोर गुडघे तर टेकले नाहीत पण साबा चेहरा सुद्धा त्या ठिकाणी पाडला नाही चेहरा सुद्धा पाळला नाही अनेक प्रकारच्या चौकशी अनेक जण त्या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये गेल्यानंतर स्वच्छ होतात शुद्ध होतात स्वतः उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आजच्या आपण सर्वांनी काळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा